आपण महाराष्ट्राचं हे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्यातलं जे सरकार आहे, जे ईडीच्या आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून तयार झालेलं हे सरकार आहे, या सरकारला किती मस्ती आहे त्याची जाणीव आपल्याला पाहायला मिळते आहे. कधी नव्हे जे आमचे आर्थिक जो प्लॅन राज्याचा वर्षाचा आपण बजेटमध्ये देतो, त्या बजेटच्या बरोबरीचे पैसे या पुरवणी मागण्यामध्ये सरकार मागते. या सरकारचा दिवाळा निघाल्यासारखी परिस्थिती आज राज्यात आहे. त्यांच्या बाजूने असलेले आमदार त्यांना पाचशे पाचशे कोटी रुपयाचं बजेट प्रोव्हिजन त्या त्यांच्या मतदारसंघात केलं आणि काँग्रेसच्या आमदारांना आणि उद्धव ठाकरेच्या
नमो होम्योपैथी से जुड़े हुए जो जो आप लोगों ने उपचार किए हैं, मैं उन सभी से यही कहूंगा, सफल है मतलब ईमानदार है, ईमानदार है इसीलिए सफल है.
नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी.
आमदार जे गटाचे आमदार आहेत त्यांना त्यामध्ये डावललं. या पद्धतीचा असमतोल महाराष्ट्रामध्ये करण्याचं जे बेशरमगिरी जे सरकार करते आहे, या सरकारचा धिक्कार आणि निषेध आम्ही विधानसभेत केला. आम्ही अध्यक्षांना वारंवार विनंती करतो की तुम्ही तरी न्याय द्या, पण ज्या पद्धतीनं सरकार बहुमताच्या जोरावर विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे, राज्याची जनता बघते आहे, सगळं विधिमंडळाचं कामकाज हे लाईव्ह आहे आणि राज्याची जनता बघते आहे. हे महाराष्ट्राच्या जनतेवर अन्याय करण्याचं पाप हे बीजेपीचं प्रणित सरकार जे करते आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून आज काँग्रेसच्या सगळ्या आमदारांनी आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाच्या आमदारांनी विधिमंडळातून बहिर्गमन केलं.
नाना भाऊ, ते खुशखबरीवर एक बाईट पाहिजे होता काँग्रेस पक्षासाठी.
ते आपल्याला योग्य वेळ होईल. आपण पाहतोय की विरोधी पक्षाची भूमिका काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीनं विधानसभेमध्ये निभवत आहे आणि प्रभावीपणे ते कामकाज जनता बघते आहे. राज्याच्या शेतकऱ्यांवर असो, गरिबांवर असो, बेरोजगारांवर असो, महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे पावसाळी अधिवेशनामध्ये जे काही मोर्चे येतात आहेत आझाद मैदानावर, आज कमीत कमी एक लाख महिला आता आझाद मैदानावर आहे. रोज मोठ्या प्रमाणात पावसामध्ये आंदोलन या ठिकाणी येत आहे, म्हणजे या सरकारचं फेल्युअर आहे हे त्याच्यातून स्पष्ट होतं. आणि ईडी आणि भ्रष्टाचाराच्या भरोश्यावर हे सरकार काम करते आहे आणि या सरकारला राज्याची जनता आता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आज आहे.
वतीने संभाजीनगरमधून ड्रग्स आहे ते पुण्यामध्ये सप्लाय होत असल्याचं उघडकीस आणलेलं आहे. सगळं कसं बघता या सगळ्या प्रकरणाकडे?
बिलकुल आहे की आता हे जे महाराष्ट्रातलं ईडी एचं सरकार जे झालं, याचे जे सूत्रधार आहेत, हे सूत्रधार कोण आहेत? ज्या पद्धतीनं गुजरातच्या मुंद्रा पोर्टमधून मोठ्या प्रमाणात जे ड्रग येतात आहे आणि जहाजेच्या जहाजं या ड्रगच्या माध्यमातून जेव्हा देशात येतात आणि तो देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये हे सगळे ड्रग चाललेले आहेत. पहिल्याच आठवड्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं या पद्धतीचा मुद्दा आम्ही उपस्थित केलेला होता. सरकारला जबाब विचारला, सरकारचं उत्तर, राज्याच्या गृहमंत्र्याचं उत्तर आपण सगळ्यांनी ऐकलं. राज्यामध्ये व्यसनाधीन समाज निर्माण करणं आणि, अ, मोबाईलच्या माध्यमातून काही गेम जे तयार झालेले आहे त्याच्यामध्ये रमी ॲप आहे, एक बोरा ॲप आहे आणि या माध्यमातून सर्वसामान्याला लुटण्याचं काम सुरू आहे. सरकारचा या सगळ्या व्यवस्थेमध्ये आशीर्वाद आहे. तरुणांना व्यसनाधीन करणं आणि जुवा निर्माण, जुवा खेळून त्यांना आर्थिक कमजोर करणं हे सरकार मुद्दामून करते आहे. राज्यातल्या तरुणाईंना खराब करण्याचं पाप भाजप प्रणित सरकार करते आहे असं चित्र पाहतो आणि संभाजीनगरमध्ये जे ड्रग्ज सापडले त्याचाच हा परिणाम आहे.
नाना भाऊ नाना भाऊ एक गोष्ट पाहायला मिळाली की आपल्याला प्रश्न विचारले असता की विरोधी पक्ष नेत्यांची निवड येत्या दोन दिवसात हायकमांडकडून केली जाणार आहे.
दीपक केसरकर यांनी वीस जानेवारीला कोल्हापूरमधलं एक कंत्राट रद्द केलं होतं.
असं नाही की सकारात्मक वातावरण काँग्रेस पक्षामध्ये या माध्यमातून होईल आणि सरकारवर थेट हल्ला करण्यासाठी एक विरोधी पक्षनेता मिळेल.
होईल, त्या हायकमांड निर्णय घेईल, त्याचं स्वागत आम्ही सगळेजण करणारच आहोत. आणि त्याच्या पण तरीसुद्धा काँग्रेस पक्ष जे प्रभावीपणे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे काम का, कामकाज करते आहे त्याच्यामध्ये लोकांमध्ये काँग्रेसबद्दलची मोठ्या प्रमाणात आपुलकी वाढताना आपण पाहतो आहे.
नाना, हिंदी में बता दीजिए, बीजेपी बीजेपी ने लगातार मांग की है कि मीठी रिवर का जो है एस I T जांच होनी चाहिए और उदय सामंत ने भी इसमें सहमति जताई है। तो कह रहे हैं कि दो हज़ार पाँच से लेकर दो हज़ार बाईस तक जो सरकार राज्य में थी उनको इसका जवाब देना चाहिए और एस I T जल्दी से संभाल।
एक मूल सब्जेक्ट ऐसा है कि उदय सावंत हो या बीजेपी हो, ये तो एक लंबे समय से महानगर पालिका में है. मीठी नदी ये कोई राज्य सरकार का काम नहीं है, महानगर बीएमसी का काम. इसका बड़े पैमाने में हर बार आ, उसमें से मट्टी निकाली जाती है. वो मट्टी निकाली जाती कि नहीं निकाली जाती, उ, उसका परिणाम हम देखते हैं कि पहले ही बारिश में पानी पूरे मुंबई शहर में घुस जाता है. दूसरा महत्व का इशू है कि मुंबई में गड्ढा मुक्त मुंबई करेंगे. आज मुंबई शहर में सब तरफ गड्ढे अपने को देखने मिलते हैं. तो ये पैसा जो खर्चा हो रहा है वो गए पच्चीस साल से जो खर्चा हो रहा है और आज भी खर्चा हो रहा है, आज तो सरकार उनकी है, सरकार और प्रशासक दोनों मिलकर काम कर रहे हैं। तो जो करप्शन चल रहा है वो करप्शन कौन कर रहा है ये तो अब क्लियर हो गया है, वो एजेंडा क्लियर है। तो मंत्री उदय सामंत अगर कहते हैं तो बिल्कुल करना चाहिए और पूरी जांच होना चाहिए, क्योंकि जनता के पैसे को इस तरह से बी एम सी के माध्यम से उसकी लूट की जा रही हो तो बिल्कुल करना चाहिए कि मुंबई ये आर्थिक राजधानी देश की है, हमारी महाराष्ट्र की शान है और उस मुंबई को गंदा करना जो लोग चाहते हैं उसका हम विरोध करेंगे और मुंबई को अच्छा रखना यह हमारा कांग्रेस का दायित्व हो जाता है, हम कांग्रेस करेंगे।
नाना, नेता विपक्ष जो है, नाना नाना ए थामने हिंदी होते ना, ए हिंदी होते, नेता विपक्ष जो है क्या अगले दो दिन में घोषित हो जाएगा?
अजित पवार म्हणतात की सावत्र भावाच्या चष्म्यातून मला बघू नका.
बिल्कुल हो जाएगा, जल्दी प्रक्रिया पूरी हो जाएगी।
अजित पवार म्हणतात की सावत्र भावाच्या चष्म्यातून मला बघू नका. त्याच्याकडे कसं बघता सावत्र भाऊ म्हणून?
एक बघा, माणसाचं कृतीवरूनच ओळखी होतं, शब्दातून नाही। बजेटमध्ये जे पुरवणी मागण्या ज्या आल्यात त्याच्यामध्ये सत्ता पक्षाच्या ज्या आमदारांना ज्या पद्धतीनं भरभरून त्यांच्या मतदारसंघात पैसे देण्याचं काम झालं आणि काँग्रेसच्या आमदारांना काही न देणं, तर याचा अर्थ हे कृतीमधून स्पष्ट होतो की सावत्र व्यवहार राज्याचं सरकार विरोधकांसोबत करते आहे हे स्पष्ट होत आहे, शब्दांनी नाही आपल्याला पता लागत।
इसी को हिंदी में जानना चाहेंगे, फंड एलोकेशन हुआ है, जो शिवसेना शिंदे गट के जो नेता है उनको बहुत सारा फंड दिया गया है, क्या कहें?
ये जो महाराष्ट्र का महाराष्ट्र के राजकारण में कभी भी इस तरह का व्यवहार हुआ नहीं। जो महाराष्ट्र में भाजपा प्रणीत ई डी ए की सरकार आई, ये सरकार विरोधकों को उनके मतदार संघ में पैसे न देना, उसके ऊपर राजनीति करना और उसके आधार पर महाराष्ट्र की जनता के पैसे को उड़ाना और महाराष्ट्र की जनता के विचारधाराओं से खिलवाड़ करना, ये राज्य के सरकार का ध्येय है और वही स्पष्ट होता है।
नाना जिस नाना।
नाना, एक आखिरी सवाल ये है, कई बार आप लोग जब इम्पोर्टेंट विषय या सवाल खड़े करते हैं, मंत्री सीरियस नहीं नजर आ रहे हैं, उसे लेकर क्या कहेंगे?
देखो, ये सरकार में तीन तिगाड़ा काम बिगाड़ा वाली सरकार है। अपने अपने नेताओं को संभालने का काम, बीजेपी वाले हो तो फडणवीस को मुख्यमंत्री देखना चाहते हैं, शिंदे वाले शिंदे को मुख्यमंत्री देखना चाहते हैं, अजित पवार है तो अजित पवार को मुख्यमंत्री देखना चाहते हैं, उसी में काम लगे हुए।
आपने देखा होगा कि सब नेताओं का कल राज्य के मुख्यमंत्री का अभिनंदन का प्रस्ताव रखा या उनको सेंड, आ, उनको जाने का प्रोग्राम था, ये पता नहीं चल रहा था। एक तरफ शिंदे गढ़ के मंत्री उनका अभिनंदन का प्रस्ताव रख रहे थे, बीजेपी वाले वहां मस्ती कर रहे थे। तो जो खेल चल रहा है वो आप लोग सब देख रहे हैं, देश, राज्य की और देश की जनता देख रही है। ये अपने ही मस्ती में है, जनता को इस, इनका कोई लेना देना नहीं, ऐसी ये सरकार काम कर रही
नाना
नाना, दीपक
ना, अगली अपोजिशन मीटिंग
गोविंदा नाना गोविंद गोविंदा उत्सव जो है सरकार इस बार वर्ली में मना रही है, वो गोविंदा लीग जो है उसका आयोजन किया जाएगा कबड्डी की लीग
केसरकर यांनी नाना
स्पर्धा का आयोजन किया गया है गोविंदा दहीहंडी
की तरह। आपको लगता है कि यूथ को रिझाने की इसलिए सरकार इस बार
बी एम सी चुनाव से पहले।
है। ये कुछ फर्क नहीं पड़ेगा। ये सरकार गोविंदा के माध्यम से कितने भी युवाओं को रिझाने का काम करेंगी तो भी इसका कोई फर्क नहीं पड़ेगा। जिस तरह से युवाओं को बेरोजगार बनाने का, व्यसनाधीन बनाने का काम जो बीजेपी प्रणीत जो राज्य की ईडी की सरकार कर रही है, केंद्र की नरेंद्र मोदी की सरकार कर रही है, इसको युवा भूलेंगे नहीं। आखिरी ये रिझाने में जनता का पैसा जीएसटी के माध्यम से लूटो, वही पैसा अपने उद्योगपति मित्रों के घर में भेजो और उसके आधार पर इस तरह से बड़े बड़े बख्शिश रखकर गोविंदा करने जा रहे हैं, तो युवा भी समझते हैं। युवा अपने जो उनका शौक है, जो हमारी राज्य की परंपरा गोविंदा की है, उसके लिए जाएंगे, लेकिन इनके प्रलोभन में नहीं आएंगे, इतना निश्चित है। महाराष्ट्र के युवाओं ने निश्चित कर लिया है कि बीजेपी ही हमारी आ, हम लोगों को ख़त्म करने में तुली हुई है। बीजेपी प्रणीत सरकार करने आ, हमको ख़त्म करना चाहती है, या महाराष्ट्र के युवा समझते हैं।
ना ना
सर मराठी
नाना भाऊ, एक प्रश्न
अपोजिशन की मीटिंग मुंबई
मराठी
असा आहे
में होने वाली है, जल्दी मुंबई में होने वाली है. क्या सी एम का चेहरा हम इस बैठक में देख सकते हैं?
ना ना अपोजिशन के मीटिंग में ये जो इशू है ये अभी लोकसभा के मैटर में है। लोकसभा के बाद में महाराष्ट्र में विधानसभा आएंगी, तब उस पर भी चर्चा होगी।
नाना
क्या पीएम का चेहरा, क्या पीएम का चेहरा जैसे केजरीवाल हैं, राहुल हैं?
नहीं नहीं, अभी कोई पीएम का नहीं, चुनाव के बाद ही हम पीएम का कैंडिडेट का उम्मीदवार आपके सामने लाएंगे, जो बैंगलोर के मीटिंग में हमारे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी ने कहा है।
नाना भाऊ, दीपक केसरकर यांनी वीस जानेवारीला कोल्हापुरातलं एक कंत्राट रद्द केलं होतं.
नाना प्रताप.
खरं तर आता हायकोर्टाने त्यावर असं म्हटलंय की केसरकरांना असं करण्याचा कोणताही अधिकार नव्हता. आपण सत्तेत आहोत म्हणून आपल्या कार्यक्षेत्राच्या बाहेर जाऊन निर्णय घेणं कितपत योग्य आहे?
हे कमिशन खोर सरकार आहे. कॉन्ट्रॅक्टरनी पैसे दिले नाही तर आपल्या लेवलवर कारवाई करताय. आणि तुम्ही माननीय हायकोर्टाचा जो आदेश वाचलात तर त्या खरं तर दीपक केसरकरांना आता मंत्री म्हणून राहण्याचा अधिकार नाही, पण हे कमिशन खोर आहेत, बेशरम लोक आहेत, यांना कोर्ट काही म्हणेल, कारण की हे तर भाजपचं तर आता त्याच्या पुढे गेले. म्हणजे सी जे आय नाही सुद्धा हे ट्रोल करायला मागं पुढत नाही. आपण पाहिलं की राज्याचे भाजपचे एक आमदार मणिपूरच्या याच्यावर सीजेआयनी ज्या पद्धतीची प्रतिक्रिया व्यक्त केली, सुमोटो अधिकार माननीय सीजेआयना आहे, कारण न्यायव्यवस्थेला आहे, पण त्याच्यावरही ट्रोल करायला भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते असोत की महाराष्ट्रातले भाजपचे आमदार असोत, ते त्यांना ट्रोल करतात. कारण की आपण या पद्धतीनं हा जो एक प्रकारचा न्यायव्यवस्थेचा अवमान करण्याचं काम जे बीजेपी करतं, यांना सत्तेची मस्ती आलेली आहे आणि त्याचाच परिणाम आपण आज राज्यामध्ये पाहतो की त्यांचे मंत्री पण तसेच वागतात.
सर, दहीहंडीवरती मराठी की प्रताप सरनाईक म्हणतात की आम्ही दहीहंडीचं एक स्पर्धा घेणार आहोत. एकीकडे तरुणांना रोजगार नाही आणि ड्रग्सचं सुद्धा वातावरण आहे, अशामध्ये दहीहंडीचं स्पर्धा घेत आहेत, कसं बघता याच्याकडे बीएमसी निवडणुकीच्या आधी?
एक बघा, हे इलेक्शनचं प्रलोभन आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रातलं ईडीचं बीजेपीचं सरकार हे कृत्य करतायत, त्याला काही नवीन नाही. गोविंदा ही परंपरा महाराष्ट्राची राहिलेली आहे, ओळख राहिलेली आहे महाराष्ट्राची. पण महाराष्ट्राच्या तरुणांना बेरोजगार ठेवण्याचं आणि त्याला व्यसनाधीन करण्याचं जे पाप बीजेपी आणि बीजेपी प्रणित सरकारने केलं, हे राज्यातला तरुण विसरणार नाही. आणि बीजेपी प्रणित सरकारला धडा शिकवल्याशिवाय आता हा तरुण शांत बसणार नाही. गोविंदाचं मोठं बक्षीस देऊन हे किती प्रचार आणि प्रसार केला त्याचं तरुणांवर कुठलाही फरक पडणार नाही. तरुण आता महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या प्रवाहात उभा झालेला असं चित्र आपल्याला पुढच्या काळात पाहायला मिळेल.
मंगलप्रभात लोढा यांचं मुंबई महानगरपालिकेमध्ये एक ऑफिस कार्यालय उभं केलं आहे, तर दुसरीकडे जे आहे ते मुंबईमध्ये पावसामुळे खड्डे आणि पावसामुळे पाणी साचण्याचं प्रमाण वाढलंय. नेमका कोणता प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतील?
एक बघा, महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं त्यांचं कार्यालय खोललं गेलेलं आहे, तिथं बीजेपीच्या कार्यकर्त्यांचं कमिशनरला सांगून आणि ते माजी जे बीजेपीचे नगरसेवक आहेत त्यांना बोलावून त्या ठिकाणी कामकाज चाललेलं आहे असं चित्र आपल्याला पुढे येत आहे. बीजेपी शंभर टक्के राजकारण स्वतःसाठी करते, इथून स्पष्ट होत. अगर ते मुंबईचे पालकमंत्री आहेत, तिथं जाऊन ते मीटिंग घेऊ शकतात, कार्यालय खोलायचं काही कारणच नाही. त्यांना मुंबईतच मंत्रालय, मुंबईमध्ये मंत्रालयात असल्यामुळे त्यांना पालक कमिशनरला तिथं बोलावून, तिथल्या स्टाफला बोलावून त्यांना तिथं काम करता येईल. पण राजकारण आपल्याला करता आलं पाहिजे, आपल्याला पक्षाला फायदा कसा होईल याच्यावरच फक्त त्यांची नियत आहे. आणि म्हणून मुंबई तुंबते, मुंबईमध्ये गड्डे पडलेले आहेत, मुंबईचं अस्वच्छता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. झोपडपट्टीमध्ये आपण मुंबईच्या गेलं तर जवळपास पासष्ट साठ लाख लोक त्या ठिकाणी राहतात, त्यांना साधे टॉयलेट नाही, पिण्याचं पाणी नाही, लाईट नाही, रस्ते नाही. या सगळ्या गोष्टीचं चित्र आपण आज मुंबई शहरामध्ये पाहतो. भाजप फक्त राजकारण, राजकारणातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, हीच भाजपची परंपरा आहे आणि ते आज मुंबईच्या पालकमंत्र्याच्या रूपाने आपण पाहतो.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.